शिवसेना ठाकरे गटाने आज कोपरगावात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सपनाताई भरत मोरे यांना जिल्हा प्रमुखांच्या हस्ते एबी फॉर्म अधिकृतरित्या प्रदान करण्यात आला. यानंतर ठाकरे गटानं आपल्या निवडणूक मोहिमेला अधिकृत सुरुवात झाली असल्याची घोषणाही केली. अलीकडे पक्षात सुरू असलेल्या गटबदलाच्या पार्श्वभूमीवर विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देत असताना जिल्हा प्रमुख सतीश कोते यांनी शिवसेनेतील नाराज पण निष्ठावान पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची समजूत काढण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. सर्वांना विश्वासात घेऊन पक्ष अधिक मजबूत करणं हेच आमचं प्रमुख ध्येय असल्याचं सांगितलं.
दिवस दोन कॅन्डिडेट आपले उबाठाकडून इच्छुक उमेदवार होते. आज तुम्हाला उमेदवारी फायनल झाली म्हणून अनेक पदाधिकारी नाराज होऊन ते दुसऱ्या गटात प्रवेश करत आहेत.
नाही, त्यांची नाराजी काढली जाईल.
पण आज त्यांनी मीडियाला मुलाखत देताना सांगितले की आज आम्ही शिंदे गटाकडून.
नाही, मी त्यांच्या घरी जाणार आहे, त्यांना भेटणार आहे. नाराज झाले असतील पण आता अंतर्गत आहे थोडंसं, आता नाराजी काढू, त्यांचा प्रयत्न करू. पक्षप्रमुखांनी सांगितलं आहे त्यांना, पुढं कुठं तर संधी भेटेल त्यांना अशी.
दरम्यान शहराच्या विकासासाठी बोलत असताना नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सपनाताई भरत मोरे यांनी कोपरगावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील राहू. नागरिकांच्या अपेक्षांनुसार आधुनिक, सुंदर आणि सर्व सुविधा असलेलं विकसित कोपरगाव उभारणं ही आमची प्रामाणिक भूमिका असल्याचं स्पष्ट केलं.
सर्वांनी मिळून माझ्यावर जी जबाबदारी टाकली, मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम या सगळ्यांचे मी आभार, मनापासून आभार मानते. आणि कोपरगाव शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छ आणि सुंदर कोपरगाव करण्याचा आमचा मानस आहे. कोपरगाव शहरातील सर्वप्रथम तर रस्त्याचा प्रश्न आहे. रस्ते जर चांगले झाले तर बाजारपेठ निश्चितच चांगली होईल. आणि त्याच्यानंतर महिलांच्या स्वच्छतागृहाचा जो प्रश्न आहे, याच्या आधी मी 10 वर्ष नगरसेविका असताना तो वारंवार मी सभागृहात मांडला. सभागृहात त्यासाठी आम्हाला ठिकाण द्या, हे सुचवा, ठिकाण सुचवा. बऱ्याच वेळा ठिकाण सुचवले की या ठिकाणी पाहिजे, त्या ठिकाणी पाहिजे, पण तो प्रश्न काही मार्गी लागला नाही. निश्चितच मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर पहिला प्रश्न स्वच्छतागृहांचा सोडवणार आहे. महिलांच्या स्वच्छतागृहाचा तर आहेच, पण पुरुषांचे सुद्धा आत्ता जे स्वच्छतागृह आहे त्यांची अवस्था फार दुरावस्था झालेली आहे. त्याचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्याच्यानंतर पाणी जे आहे ते पूर्ण दाबाने कोपरगाव शहराला मिळत नाही. ते स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, फिल्टर पाणी. तो फिल्टर प्लांट जो आहे तो सद्यस्थितीत चालू नाही आहे, तर खूप दुर्गंधीयुक्त पाणी कोपरगाव शहराला मिळतं. तर ते स्वच्छ आणि पूर्ण क्षमतेने पाणी कोपरगाव शहराला कसं मिळेल, हा एक आमचा विकासाच्या व्हिजनमधला आमचा मुद्दा आहे.
दरम्यान आता कोपरगाव शहरातील निष्ठावान शिवसैनिकांची पुन्हा उद्धव ठाकरे गटात वापसी होते का की आगामी निवडणुकीत परस्पर विरोधी लढत होणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.